नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
टिटवाळा परिसरातील चाळीस वीज चोरांविरुद्ध महावितरणची धडक कारवाई. एप्रिल महिन्यात महावितरणच्या टिटवाळा उपविभागात वीज चोरांविरुद्ध धडक कारवाई करण्यात आली. टिटवाळा उपविभागात चाळीस जणांविरुद्ध कारवाई करून तब्बल चौदा लाख वीस हजार पाचशे चाळीस रुपयांची वीज चोरी उघडकीस आणण्यात आली आहे. मुख्य अभियंता धनंजय अवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण परिमंडळात वीज चोरांविरुद्ध धडक कारवाई सातत्याने सुरू आहे. त्यानुसार टिटवाळा उपविभागातील बल्याणी, उंबरणी, आंबिवली रोड इत्यादी परिसरातील चाळ भागात एकाच दिवशी राबवलेल्या शोध मोहिमेत चाळीस जणांकडे सुरू असलेल्या वीज चोऱ्या शोधण्यात यश आले. या चाळीस जणांकडून सुमारे चौदा लाख वीस हजार पाचशे चाळीस रुपये किमतीची एक लाख तेहतीस हजार अकरा युनिट विजेची चोरी झाल्याचे उघडकीस आले आहे. उपकार्यकारी अभियंता गणेश पवार, सहाय्यक अभियंता तुकाराम घोडविंदे, कनिष्ठ अभियंते सचिन पवार, अलंकार म्हात्रे, धनंजय पाटील व सर्व कर्मचारी यांच्या पथकाने ही कारवाई केली. संबंधितांना चोरीच्या विजेचे देयक आणि तडजोडीची रक्कम भरण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या असून विहित मुदतीत या रकमेचा भरणा टाळणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल होण्यासाठी पोलिसांत फिर्याद देण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने मोहम्मद शेख बल्याणी, मनोज विश्वकर्मा जी आर नगर, शकील खान बल्याणी, अलिशा सय्यद इनायत चाळ, तारीफ लोळू अन्सारी बल्याणी, गुड्डू खार गुड्डू खार चाळ, सजदा अब्दुल रज्जत हासम बल्याणी, सय्यद खुर्शीद अख्तर नंबी चाळ, हमीद फातिमा नगर, जमील अहमद हाजी परिशवाल चाळ, अफिफुल रहमान ए आर चाळ, मोहम्मद सहा ए आर चाळ, हमीद अली ए आर चाल, सलमान खान बल्याणी, रिवान अली बल्याणी, बायो निवास चाळ Balyani, Rajeshwari builder Ravi Dubey Umbarni road, Rajeshwari builder room number चारशे एक ऑब्लिक एक, सनउल्ला ए आर चाळ, शमीद जी आर नगर, जावेद शेख सहिफा चाळ, Naseem builder, Fatima Nagar, Arman Chawl, Niruddin Khan, Balyani, Nisar Ahmad, Balyani, Irshad builder, Riyan Chawl, Manorama user Pramod Pande, G R Nagar, Naseem user Atiq U R Rehman salon, Balyani, Naseem user Abdul Rafiq Khan, chicken shop, Balyani, Mohammed Ishrat, Ekvira Chawl, Sanjay Rajendra Vishwakarma, Suresh Patil Nagar, Hina Fatima Mehraj Alam Shaikh, Suresh Patil Nagar, Nitin Hatodkar, Balyani, Saqib Shaikh user Sanjay H Tiwari, Balyani, Mohammed Ishrat, Ekvira Chawl, Umbarni, Rajeshwari builder, flat number तीनशे एक ऑब्लिक एक इत्यादी जणांचा यामध्ये समावेश आहे.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.